श्री ज्ञानदेवकृत हरिपाठ अभंग. देवाचिये द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्ती चारी साधियिल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जीवे वेगू करी, वेदशास्त्र उबारी बाह्या सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासांचिया खुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी. चहुवेदी जाण षट्शास्त्री कारण, अठराही पुराणे हरीसी गाती. मंथुनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग. एक हरी आत्मा जीव शिव समा, वाया तो दुर्गमा न घाली मन. ज्ञानदेव पाठ हरी हा वैकुंठ, भरला घन दाट. हरी दिसे त्रिगुण असार, निर्गुण हे सार. सारासार विचार हरिपाठ सगुण निर्गुण, गुणांचे अगुण. हरिविण मन व्यर्थ जाय. अव्यक्त निराकार नाही आकार, जेथून चराचर त्यासी भजी. ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण मनी, अनंत जन्माची पुण्य होय. भावेविण भक्ती भक्तिविण मुक्ती, बळेविण शक्ती बोलू नये. कैसेनि दैवत प्रसन्न त्वरित, उगा राहे निवांत क्षीणसी वाया. सयासे करिसी प्रपंच दिनी निशी, हरीसी न भजसी कोण्या गुणी. ज्ञानदेव म्हणे हरी जप करणे, तुटले धरणे प्रपंचाचे. योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. भावेविण देव न कळे निसंदेह, गुरुविण अनुभव कैसा कळे. तपेविण दैवत दिधल्याविण प्राप्त, पूजेविण हित कोण सांगे. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूची संगती तरणोपाय. साधुबोध झाला तो नुरोनिया ठेला, ठायीचा मुरला अनुभवे. कापुराची वाती उजळल्या ज्योती, ठायीच समाप्ती झाली जैसी. मोक्षरेखे आला भाग्येविण टला, साधूंचा अंकिला हरिभक्त. ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी, हरी दिसे जनी आत्मतत्त्वे. पर्वताप्रमाणे पातक करणे, वज्रलेप होणे अभक्तांसी. नाही ज्यासी भक्ती तो पतित अभक्त, हरीसी न भजत दैवहृत. अनंत वाचाळ वाचाळ वरळीत वरळ, त्या कैसेनि गोपाळ पावे हरी. ज्ञानदेवा प्रमाण आत्मा हा निदान, सर्वा घटी पूर्ण एक नादे. संतांची संगती मनोमार्गगती, आकळावा श्रीपती येणे पंथे. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मा जो शिवाचा राम जप. एक तत्व नाम साधिती साधन, तैसेची बंधन न बाधेची. नामामृत गोडी वैष्णवा लाधली, योगिया साधली जीवन कळा. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, उद्धवा लाधला कृष्णदाता. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, सर्वत्र दुर्लभ विरळ जाणे. विष्णुविणे जप व्यर्थ त्याचे ज्ञान, रामकृष्णी मन नाही ज्याचे. उपजुनी करंटा नेणे अद्वैत वाटा, रामकृष्णी पेटा कैसेनि होय. द्वैताची झाडणी गुरुविण ज्ञान, त्या कैचे कीर्तन घडेल नामी. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान, नामपाठ मौन प्रपंचाचे. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. नामासी विन्मुख तो नर पापिया हरिविण धावया न पावे कोणी. पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक नामे तिन्ही लोक उद्धारती. ज्ञानदेव म्हणे नामजप हरींचे परंपरा त्यांचे कुळ शुद्ध. हरी उच्चारणी अनंत पापराशी जातील लयाशी क्षणमात्रे. तृण अग्नी मिळे समरस झाले तैसे नामे गेले जपता हरी. हरी उच्चारण मंत्र हा अगाध पळे भूतबाधा भेणे तेथे. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ न करावे अर्थ उपनिषदांचा. तीर्थव्रत नेम भावेविण सिद्धी वायाची उपाधी करिसी जना. भावेविण आकळे एरवी नाकळे करतळी आवळे तैसा हरी. परिचयाचा रवा घेता भूमीवर यज्ञपरोपरी साधन तैसे. ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण दिधले संपूर्ण माझे हाती. समाधी हरीची समसुखेविणा न साधेल जाण. द्वैतबुद्धी बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे. एका केशराचे सकळ सिद्धी रिद्धी सिद्धी निधी अवधीच्या उपाधी विवेव त्या परमानंदी मन नाही. ज्ञानदेवे रमले समाधान हरीचे चिंतन सर्वकाळ. नित्य सत्यमित हरिपाठ ज्यासी कळी कळ त्यासी न पाहे दृष्टी. रामकृष्ण वाचा अनंतराशी तप पापाचे कळप पळते पुढे. हरी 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 मंत्र हा शिवाचा म्हणती जे वाचा तया मोक्ष. ज्ञानदेवा पाठ नारायण नाम पाविजे उत्तम निजस्थान. एक नाम हरी द्वैत नाम दोरी अद्वैत कुसरी विरळा जाणे. समबुद्धी घेता समान श्रीहरी शमदमावेरी हरी झाला सर्वाघटी राम. देहदेही एक सूर्यप्रकाश सहस्ररश्मी. ज्ञानदेवा चित्ती परिपाठ नेम मागलिया जन्म मुक्ता झालो. हरिनाम जपे तो नर दुर्लभ वाचीसी सुलभ रामकृष्ण. रामकृष्ण नामी उन्मनी साधली तयासी लाधली सकळ सिद्धी. सिद्धी धर्म हरिपाठ आले प्रपंची निघाले साधुसंगी. ज्ञानदेवा नाम रामकृष्ण ठसा तेणे दशदिशी आत्माराम. हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय पवित्रची होय देह त्याचा. तपाचे सामर्थ्य तापिन्नला अमुप चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे. मातृ पितृ भ्राता सगोत्र अपार चतुर्भुज नर होऊनी ठेले. ज्ञान गोड गम्य ज्ञानदेवा लाधले निवृत्तीने माझ्या हाती दिले. हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन हरिविण सौजन्य नेणे काही. या नरा लाधले वैकुंठ जोडले सकळ घडले तीर्थाटन. मनोमार्गी नेला तो तेथे मुकला हरिपाठ स्थिरावला तोची धन्य. ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी रामकृष्ण आवडी सर्वकाळी. वेदशास्त्र पुराण श्रुतीचे वचन एक नारायण सार जप. जप तप कर्म हरिविण धर्म वाऊगाची श्रम व्यर्थ जाय. हरिपाठ गेले ते निवांतचे ठेले भ्रमर गुंतले सुमन कळिके. ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र यमे काळगोत्री वर्जियेले. नामसंकीर्तन वैष्णवांची जोडी पापे अनंत कोटी गेली त्यांची. अनंत जन्मांचे तप एक नाम सर्व मार्ग सुगम हरिपाठ. योग याग क्रिया धर्माधर्म माया गेले ते विलया हरिपाठी. ज्ञानदेवी यज्ञ याग क्रिया धर्म हरिविण नेम नाही दुजा. काळवेळ नाम उच्चारिता नाही दोन्ही पक्ष पाही उद्धारिती. रामकृष्ण नाम सर्व दोषा हरण जड जीवा तारण हरी एक. हरी नाम जिव्हा या नामाचा उपमा या देवाची कोण वाणी. ज्ञानदेव सांग झाला हरिपाठ पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. नित्यनेम नामी ते प्राणी दुर्लभ लक्ष्मी वल्लभ तयांजवळी. नारायण हरी नारायण हरी भुक्तिमुक्ती चारी घरी त्याच्या. हरिविणे जन्म तो नरकची पै जाणा यमाचा पाहुणा प्राणी होय. ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी चाड गगनाहुनी वाढ नाम आहे. 7 5 3 दशकांची मेळ एकतत्वी कळा दावी हरी. तैसे नव्हे नाम सर्वत्र वरिष्ठ तेथे काही कष्ट न लागती. अजपा जपणे उलट प्राणाचा तेथेही मनाचा निर्धारू असे. ज्ञानदेवा जिणे नामेविण व्यर्थ रामकृष्णी पंथ क्रमियेला. जप तप कर्म क्रिया नेम धर्म सर्वा घटी राम भाव शुद्ध हा सोडी न भावो. टाकी रे संदेहो रामकृष्ण टाहो नित्य फोडी. जात वित्त गोत कुळ शीळ मात भजे का त्वरित भावनायुक्त. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी तेणे वैकुंठ भुवनी घर केले. जाणीव नेणीव भगवंती नाही हरी उच्चारणी मोक्ष सदा. नारायण हरी उच्चार नामाचा तेथे कळी काळाचा रीघ नाही. तेथील प्रमाण नेणवे वेदासी ते जीवजंतूसी केवी कळे. ज्ञानदेवा फळ नारायण पाठ सर्वत्र वैकुंठ केले असे. एकतत्व नाम दृढ करी मना हरीसी करुणा येईल तुझी. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंदा वाचसे सद्गत जपा आदी. नामापरते तत्व नाही रे अनाथा वाया अनेका पंथा जाशी जणी. ज्ञानदेवा मौन जप माळा अंतरी धरुनी श्रीहरी जपे सदा. सर्व सुख गोडी साही शास्त्रे निवडी रिकामा अर्धघडी राहू नको. लटिका व्यवहार सर्व हा संसार वाया येर झरा हरिविण. नाममंत्र जप कोटी जाईल पाप रामकृष्णी संकल्प धरुनी राहे. निजवृत्ती हे काढी सर्व माया तोडी इंद्रियासावडी लपू नको. तीर्थी व्रती भाव धरी रे करुणा शांती दया पावणा हरी हरी. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान समाधी संजीवन हरिपाठ अभंग हरिपाठ असती 28 रचिले विश्वासी ज्ञानदेवे. नित्य पाठ करी इंद्रायणी तीरी होय अधिकारी सर्वथा तो. असावे एकाग्री सर्व स्वस्थ चित्त मनी उल्हासे करुनी स्मरण जीवी. अंतकाळी तैसा संकटाचे वेळी हरी त्या सांभाळी अंतर्बाह्य. संत सज्जनांनी घेतली प्रचिती आळशी मंदमती केवी तरे. श्रीगुरुनिवृत्ती वचन प्रेमळ तोषला तात्काळ ज्ञानदेव. कोणाचे हे घर हा देह कोणाचा आत्माराम त्याचा तोची जाणे. मी तू हा विचार विवेकी शोधणे. गोविंदा माधवा याच देही देही ध्याता ध्यान त्रिपुटी वेगळा. सकाळा दळी उगवला सूर्य जैसा. ज्ञानदेव म्हणे नयनाची ज्योती या नावे रूपे ती तुम्ही जाणा. इति श्री ज्ञानदेव हरिपाठ समाप्तम्.